नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना Pik vima मिळाला नाही तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उद्यापासून Pik vima जमा होणार आहे. तर त्यामध्ये नवीन जिल्हेसुद्धा ॲड करण्यात आलेले आहे. तर काही जिल्हे इथं वगळण्यात आले होते, तर नवीन जिल्हेसुद्धा त्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर उर्वरित जे काही शेतकरी राहिलेले आहेत व त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली नव्हती, तर आता उद्यापासून पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे काही रखडलेले जे काही विमा होता त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा तर या जिल्ह्यांत नवे जिल्हे ॲड करण्यात आलेले आहे. तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच भरपाई इथं मिळणार आहे. त्यानंतर जे काही नुकसान भरपाई आहे ते आता हेक्टरी 3 हेक्टरपर्यंत जे काही मदतीत वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये जे काही वाढ आहे 13,500 रुपये. त्यानंतर जे काही वाढ करण्यात आलेली आहे त्यानंतर 36,000 रुपये जे काही वार्षिक पीक जर असेल, जसं की ऊस असेल, तर त्यांना आता 36,000 रुपये जे काही भरपाई अशा प्रकारे मिळणार आहे. त्याचप्रमाणे नमो आणि PM किसानचा जर हप्ता तुम्हाला मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर PM किसान आणि नमोचा हप्ता, PM किसानचा 16वा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्ता तुम्हाला जर मिळत नसेल तर त्याचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा आहे, त्या योजनेचा लाभ तुम्ही कशा प्रकारे घेऊ शकता, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर जे आहे तुम्ही घरबसल्या संपूर्ण माहिती पीक विम्याबद्दल घेऊ शकता. त्यानंतर पीक विम्याची किती रक्कम तुम्हाला मिळालेली आहे त्याचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा आहे, Pik vima तुम्हाला मिळणार की नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स मिळून जातील. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.